यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. गीतेतील चौथ्या अध्यायातल्या सातव्या श्लोकात श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत की हे भारत, हे अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होऊन, धर्माची हानी होऊन अधर्माचं प्रमाण वाढतं, तेव्हा तेव्हा मी माझ्या सगुण साकार रूपात या पृथ्वीवर प्रगट होतो. खरंय, जेव्हा जेव्हा अधर्माची सावली धर्मावर पडते तेव्हा तेव्हा धर्माला ग्लानी येते आणि अशा वेळी अधर्माचा नाश करण्यासाठी श्रीकृष्ण या पृथ्वीवर अवतार घेतात. श्रीकृष्ण पुढे म्हणतात की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुर्जनांचा, दुष्टांचा विनाश करण्यासाठी धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, धर्माची पुन्हा स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगात अवतार घेतो. भक्तांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम भगवंतांनी प्रत्येक युगात केलंय. त्यांच्या अवतार कार्याचा उद्देशच मुळात अधर्म, अन्याय, असत्य यांचा समूळ नाश करणं हा आहे. भगवंतांनी पृथ्वीवर आतापर्यंत 9 अवतार घेतले आहेत आणि त्यांचा 10वा अवतार हा भविष्यात होणार आहे असं म्हटलं जातं. हे 9 अवतार कोणते आणि 10वा अवतार म्हणजेच kalki अवतार याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात सुरुवातीला भगवान विष्णूंनी जो प्रथम अवतार धारण केला होता तो होता मत्स्य अवतार. सत्ययुगात त्यांनी हा माशाच्या रूपातील अवतार धारण केला होता आणि अर्थातच विश्वाच्या रक्षणासाठी त्यांनी हा अवतार घेतला होता. दुसरा अवतार जो विष्णूंनी घेतला होता तो म्हणजे कूर्म अवतार, कच्छ रूप, कासवाच्या रूपातील अवतार. कथा आपल्या सर्वांना माहिती आहे. समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा मेरू पर्वत बुडू लागला तेव्हा त्यास आपल्या पाठीवर तोलून त्यांनी धरलं होतं. तिसरा अवतार म्हणजे वराह अवतार. या अवतारात आपल्या दातांच्या टोकांवर पृथ्वीला त्यांनी उचललं होतं असं म्हटलं जातं. चौथा अवतार होता नृसिंह अवतार, ज्यात अर्ध शरीर नर म्हणजे माणसाचं आणि अर्ध शरीर सिंहाचं असा हा अवतार होता. ह्याही अवतारातली कथा आपल्याला माहिती आहे, ज्यात त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला होता आणि आपल्या प्रिय भक्ताचं प्रल्हादाचं रक्षण केलं होतं. पाचवा अवतार म्हणजेच वामन अवतार, बटुक ब्राह्मण रूपातील अवतार, ज्यात बळीराजाचं गर्वहरण करून त्याला पाताळात त्यांनी धाडलं होतं. सहावा अवतार परशुराम अवतार, 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय त्यांनी केली होती. ब्राह्मण योद्धा रूपातील हा अवतार झाला होता.
सातवा अवतार म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम अवतार, सर्वार्थाने आदर्श रूपातील हा अवतार. त्यानंतर येणारा श्रीकृष्ण अवतार, द्वापार युगातील युग पुरुष म्हणून श्रीकृष्ण ओळखले गेले आणि श्रीकृष्ण अवतार आणि श्रीराम अवतार यांना पूर्ण अवतार मानलं जातं, कारण जन्मापासून मृत्यूपर्यंत देहाच्या सर्व अवस्था या अवतारात त्यांनी पार केल्या आणि जीवनातील चारही आश्रम भोगले, त्यामुळे हे पूर्ण अवतार समजले जातात. त्यानंतर नववा अवतार म्हणजे बुद्ध अवतार, क्षमाशील आणि शांती रूपातील अवतार म्हणून हा अवतार गणला जातो. आणि दहावा अवतार म्हणजेच kalki अवतार, जो भविष्यात होणार आहे, कलियुगाच्या शेवटच्या टप्प्यात होणार आहे असं मानलं जातं. पौराणिक मान्यतेनुसार कलियुग हे 4,32,000 वर्ष जुनं आहे आणि कलियुगाच्या शेवटच्या टप्प्यात म्हणजे जेव्हा अधर्माचं प्रमाण अत्याधिक असेल त्यावेळी भगवान विष्णू kalki अवतार धारण करतील असं मानलं जातं. श्रीमद भागवताच्या 12व्या स्कंधातील दुसऱ्या अध्यायात kalki अवताराची कथा आहे. हा अवतार 64 कलांनी परिपूर्ण असेल असं मानलं जातं. देवदत्त नावाचा घोडा म्हणजे भगवान कल्कींचं वाहन असेल, पांढऱ्या रंगाचा हा घोडा असेल आणि त्यांच्या हाती त्यांचं शस्त्र म्हणून तलवार असेल अशी मान्यता आहे. तर असे हे 10 अवतार ज्यामधून ज्यांचा जर आपण बारकाईने अभ्यास केला तर बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. जसं की काही अवतार जे आहेत भगवान विष्णूंचे झालेले, त्या अवतारामध्ये त्यांनी स्वतः शस्त्र धारण केलंय, पण आठवा जो अवतार होता श्रीकृष्ण अवतार, त्या अवतारात त्यांनी शस्त्र धारण केलेलं नाही, तर त्यांनी अर्जुनाला उपदेश केलाय, मार्गदर्शन केलंय त्याचं की नक्की तुला काय करायचंय. आणखीनही बऱ्याच गोष्टी आहेत, जेव्हा आपण सविस्तर या 10 अवतारांचा अभ्यास करतो, नीट माहिती घेतो, तेव्हा आपल्याला अनेक गोष्टी उलगडत जातात. तर मित्रांनो, हा होता आपल्या Bhagavad-Gita Seriesचा भाग 11वा. आजच्या भागात आपण केवळ श्लोक आणि श्लोकांचा अर्थच नाही बघितला, तर भगवान विष्णूंचे 10 अवतारही समजून घेतलेत, त्याबद्दलही माहिती घेतली. हा व्हिडीओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.